बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ता सध्या पाऊस झालेला आहे. प्रत्येक शेतकरी चांगल्या पद्धतीची मेहनत वावराची करून घेत आहे. अशा पद्धतीने फणून पाळी, परत फणून पाळी, हे आता तुम्हाला दाखवतोय. अशा पद्धतीनं चांगली बैल त्यांच्याकडून चांगलं काम करून घेणं हे शेतकऱ्याचं काम आहे. तर आमचे मित्र बजरंग पिसाळ बावधन यांचा हा घरचा साज आहे. तर ते आज लय दिवसातनं बैलाकडं आलेत. बघू कशा पद्धतीनं आता त्यांचं काम चाललंय ते आपण पाहतोय. आता बऱ्यापैकी सोयाबीनची पेरणी करायचं काम चाललेलं आहे. आज जरा लयच उन्हानं टाकलंय आणि वळवाव गेले की वाटते पावसात. अजून काही म्हणा एवढी चांगली घात नाही. कालचा पाऊस लय झाल्यामुळं अजून पेंड बेंड लय लागतात. मालक टोपी काढा, टोपी जरा तिरकी या म्हणजे कळेल कोण नक्की बैल आणतंय ते. टोपीमुळे चेहरा दिसेना आम्हाला.
फिरता चॅनल आहे आमचा, त्यामुळं मित्रांनो काय एवढं मनावर लावून घेऊ नका. तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ आम्ही दाखवूच नामांकित बैलांच्या. हो हो,
चलिए चलिए सर जय.
हे बघा,
हो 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 हो. चला चल चल चल. हो हो ये ये सर माग सर सर हो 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 सर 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 माग सर हो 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 हो
हे कुठला प्राणी काय कळना, पण वावरात आला इथे. पक्षी कुठला तरी, का कोंबडी काय माहिती.
सर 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 माग सर चलिए sir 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 माग सर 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 हो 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 सर माग सर चलिए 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 हो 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 चलिए सरजी सर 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 सरजी आ सरजी सरजी हो चल चला चलिए राज सरजी सरजी सर राजी सरजी राजी सरजी सर राजी चल राजी सरजी.